Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नोव्हेंबरचा महिना महाराष्ट्रामध्ये नगरपरिषदा, नगरपालिका, नगरपंचायतीच्या इलेक्शन्स घोषित झाल्या. प्रचाराचा अक्षरशः धुरळा उडाला. म्हणजे राज्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, आमदारांनी, मंत्र्यांनी, कॅबिनेट मंत्र्यांनी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी अक्षरशः रान उठवलेलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 8 दिवसांमध्ये 53 सभा घेतल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 8 दिवसामध्ये 43 सभा घेतल्या. आता यामध्ये असं होतं की काही ठिकाणी युत्या आघाड्या झाल्या, काही ठिकाणी अभद्र युत्या आघाड्या झाल्या, काही ठिकाणी सरकारमधल्याच पक्षांना एकमेकांसमोर उभं राहावं लागलं आणि त्यामुळे एकमेकांवर टीका करणं अत्यंत स्वाभाविक होतं. पण या सगळ्या टीकेच्या आणि एकमेकांना शह देण्याच्या कृतीमध्ये काही गोष्टी अनावधानानं घडूनही गेल्या. काही भाषणं अशी झाली की जी सत्ता पक्षांमधल्या आपल्या मित्राला खूप जिव्हारी लागली. त्यातलं एक भाषण झालं 30 नोव्हेंबर 2025ला. त्या भाषणामध्ये कॅबिनेट मंत्री असं म्हणाले, मी महाराष्ट्रात फिरत असताना पाहतो की संपूर्ण राज्यात महायुतीमध्येच आपसात लढाई सुरू आहे. निवडणुकीत संघर्ष हा युतीमध्येच आहे. विरोधी पक्ष तर कुठंच दिसत नाही आहे. आपल्याकडे थोडासा उबाठा दिसतो, तोही बाटलेला आहे. भाजप तर पूर्णपणे बाटलेला पक्ष आहे. भाजपचे काहीच राहिलेले नाही. इकडून फोड तिकडून फोड, फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं. त्यांचे बिचारे जुने कार्यकर्ते घरी बसलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की हे भाषण नेमकं कोणाचं? तर हे भाषण झालं होतं सिन्नरमध्ये, नाशिक जिल्ह्यात. आणि हे भाषण करणारे नेते होते महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री, माजी क्रीडा मंत्री manikrao kokate. manikrao kokate यांचं हे काही पहिलं वादग्रस्त भाषण नव्हतं. त्यांनी अजून एक भाषण याच प्रचारादरम्यान केलं होतं. ते असं होतं की मी मंत्री आहे, मुख्यमंत्री आहे, म्हणून मी हे गाव ती नगरपरिषद दत्तक घेतो, असं करण्याची काही गरज नाही. कुणीच कुणाला दत्तक घेऊ नका. जो निधी ज्याला द्यायचा आहे, ज्याच्या हक्काचा आहे तो निधी त्याला द्या. माझ्या खात्याचा 5 कोटीचा क्रीडा संकुलाचा जर तालुक्याला निधी द्यायचा आहे, तो मला द्यायचाच आहे. मग तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आमदार असो किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचा. आता माझ्याकडे क्रीडामंत्री खातं आहे, तर माझ्याकडे हे खातं असल्यामुळे मी इथं विभागीय क्रीडा संकुल उभारू शकतो. त्यासाठी मी 100 कोटी रुपये आणू शकतो. आपल्याकडेच खातं आहे, पैशांची काय कमी आहे. आता मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे 500 कोटी रुपये नेले तर मी 100 कोटी आणू शकत नाही का? अशा धर्तीवरचं त्यांचं विधान होतं. आणि अर्थात ही दोन्ही विधानं जी होती ती मला असं वाटतं की भाजपला खूप जिव्हारी लागली. मुख्यमंत्र्यांच्या पक्षाला हा पक्ष फोडाफोडी करण्यामध्ये गुंतलेला पक्ष आहे असं म्हणणं, त्यांचं आयुष्य फोडाफोडीमध्ये चाललेलं आहे असं म्हणणं, हे एका प्रकारे भाजपला रुचलेलं नव्हतं. आणि त्यामुळं भाजपच्या नेत्यांचा स्वाभाविक रोष जो होता तो या भाषणांवरती आणि अशी भाषणं करणाऱ्या नेत्यांवरती होता. तुम्ही म्हणाल की या सगळ्या प्रकरणाचा किंवा या भाषणांचा आणि माणिकराव कोकाटेंना जिल्हा सत्र न्यायालयाने दिलेली शिक्षा किंवा आता कोर्टानं त्या शिक्षेला दिलेली स्थगिती या सगळ्याचा काय संबंध आहे, तर तेच आपल्याला आज या सगळ्या विषयामध्ये चर्चा करायची आहे. नमस्कार, मी Abhijit Karande, सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माणिकराव कोकाटे हे काही पहिले असे मंत्री नाही आहेत किंवा हे माणिकराव कोकाटेंची वादग्रस्त विधानं करण्याची मालिका जी आहे ती प्रचंड मोठी आहे. तुम्हाला काही उदाहरणं देतो. 13 फेब्रुवारी 2025 माणिकराव असं म्हणाले की पीक विम्यासाठी सरकार शेतकऱ्यांकडून 1 रुपया घेतं, याचा अर्थ सरकार भिकारी आहे, शेतकरी नाही. या विधानामुळे त्यांना असं वाटलं होतं की शेतकऱ्यांची सहानुभूती मिळेल आणि आपल्याला वाहवा मिळेल, पण झालं उलटं. सरकारचा रोष, सरकारमधल्या मंत्र्यांचा त्यांना सहन करावा लागला, मुख्यमंत्र्यांचा रोष सहन करावा लागला. एप्रिल 2025 ते असं म्हणाले की कर्जमाफी मिळाल्यानंतर जे पैसे मिळतात त्याचं तुम्ही काय करता, ते शेतकऱ्यांना उद्देशून म्हणतायत. शेतीत 1 रुपयाची तरी गुंतवणूक तुम्ही करता का? सरकार शेतीसाठी, सिंचनासाठी, पाईपलाईनसाठी, शेतकऱ्यासाठी पैसे देतं, पण शेतकरी काय करतात? 5-10 वर्ष कर्ज भरत नाहीत आणि मग विम्याचे पैसे हवेत, ह्याचे पैसे हवेत, त्याचे पैसे हवेत, आणि ते पैसे आले की मग साखरपुडे करा, लग्न करा. म्हणजे एकतर गेल्या काही काळापासून शेतकऱ्याचं उत्पन्न घटलेलं आहे. सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे, संत्र्याला भाव नाही आहे, कांद्याला भाव नाही आहे, भाजीपाल्याला गेल्या मधल्या काळामध्ये भाव मिळत नव्हता आणि त्यामुळं मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्याबद्दल हे असं वक्तव्य केल्यामुळं ते राज्यभर टीकेचे धनी झाले. पण इथेही ते माणिकराव थांबले नाहीत. 30 मे 2025 माणिकराव म्हणतात कापणी झालेल्या पिकाचे पंचनामे करून काय करणार, ढेकळाचे पंचनामे करायचे का? अवकाळी पावसामुळं खूप ठिकाणी फळबागांचं नुकसान झालेलं होतं, भाजीपाल्याचं नुकसान झालेलं होतं आणि त्याची नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. पण माणिकरावांच्या असंवेदनशील वक्तव्यामुळं शेतकरी नाराज झाला, सरकार बदनाम झालं, रोष सहन करावा लागला राज्य सरकारला. पण माणिकराव काही थांबायचं नाव घेत नाहीत. 31 मे 2025 ते म्हणतात कृषी मंत्रीपद म्हणजे तसं ओसाडगावची पाटीलकी, अजित पवारांनी मला हे मंत्रीपद दिलं. मुद्दा असा आहे की त्याही वेळेला मी एक हा व्हिडिओ केला होता की माणिकरावांना काही कोणी गुळ खोबरं घेऊन तुम्ही काही करा, निवडणूक लढा, मंत्री व्हा, कृषी मंत्रीच व्हा असं काही सांगितलेलं नव्हतं. त्यामुळे त्यांना अत्यंत प्रभावीपणे काम करणारं खातं हे कधी आपलं महत्त्वाचं वाटलंच नाही. मग त्यानंतर हिवाळा अधिवेशन होतं आणि त्याच्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान, सॉरी पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान ते रमी खेळताना, सभागृहामध्ये रमी खेळताना कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आणि त्याच्यावरून मोठा गहजब झाला. त्यामुळे त्यांना मंत्रिपद सोडावं लागलं. मंत्रिपद सोडावं लागलं पण त्यांचं केवळ डिमोशन झालं, त्यांना मंत्रिमंडळामध्ये तसंच ठेवण्यात आलं. अर्थात अजित पवारांचा आग्रह होता की धनंजय मुंडेंनंतर माझा जर दुसरा मंत्री त्याची गच्छंती झाली तर पक्षाची बदनामी होईल, सरकारला त्याचा फटका सहन करावा लागेल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्यांचं डिमोशन केलं, त्यांना क्रीडा मंत्रिपद दिलं. मग अशी मग असं काय म्हणू आपण त्याला तिरकस कमेंट करण्यात आल्या की बघा ते रमी खेळत होते म्हणून क्रीडा मंत्रिपद दिलं. पण ठीक आहे, तो सगळा भाग बाजूला.
मुद्दा असा आहे की ज्या वक्तव्यावरून भाजप त्यांच्यावरती नाराज झाली होती की भाजप हा पक्ष केवळ फोडाफोडी करणारा पक्ष आहे, याला फोड त्याला फोड, यांचं आयुष्य फोडाफोडीमध्ये चाललं, त्यामुळे हे सगळं झालं का? तर असा दावा आपण करत नाही आहोत. पण सिक्वेन्स बघा. 1995 साली माणिकराव कोकाटे कॅनडा कॉर्नरमधल्या CM कोट्यातून जी इमारत तयार झाली आहे त्यातल्या फ्लॅटसाठी अर्ज करतात. अर्जदार कोण आहेत? माणिकराव कोकाटे आहेत, त्यांचे भाऊ विजय कोकाटे आहेत, अन्य दोन लोक आहेत. त्यांनी त्यासाठी उत्पन्नाचा दाखला तिथं प्रोड्यूस केला, ज्यामध्ये त्यांचं उत्पन्न हे 30,000पेक्षा खूप कमी असल्याचं दाखवण्यात आलं आणि त्यामुळं अल्प उत्पन्न गटातली गरिबांसाठीची घरं त्यांच्या नावावर झाली. आता गोरगरिबांसाठीची ही घरं ज्यावेळेला त्यांनी नावावर करून घेतली त्यावेळेला कोर्टामध्ये जी कागदपत्र दाखल करण्यात आलेली आहेत त्यानुसार, कोर्टामध्ये ज्या निरीक्षणं नोंदवण्यात आलेली आहेत त्यानुसार माणिकराव कोकाटेंकडे 25 एकर जमीन होती सिन्नर तालुक्यात. आता तुम्हाला माहिती आहे की सिन्नर हा अत्यंत सधन तालुका आहे, अत्यंत काय उत्तम शेती असलेला तालुका आहे. त्याच वेळेला विजय कोकाटे हे त्यांचे भाऊ जे आहेत ते कंत्राटदार म्हणून काम करत होते. आता कंत्राटदारी करणारे लोक किंवा काय 25 एकर शेती असणारा माणूस, तेही ऊसाची शेती त्या काळामध्ये होती, त्यांचा ऊस कारखान्याला जात होता, तर तो काही साधा शेतकरी असणार आहे का? त्याचं उत्पन्न हे अल्प उत्पन्न गटातलं असणार आहे का? तर कोर्टामध्ये जे निरीक्षण आलेले आहेत त्यानुसार माणिकराव कोकाटे यांचं उत्पन्न त्यावेळेला सिग्निफिकंट होतं. त्यासाठी काय पुरावे दिलेत? तर ज्या कारखान्याला त्यांचा ऊस जात होता त्या कारखान्याला किती ऊस जात होता, किती भाव होता, तर त्या अकाउंटंटची साक्ष आहे, कागदोपत्री त्याचे पुरावे दिले. आता त्यानंतर ही केस चालू राहिली. तुकाराम मग त्याच्या विरोधामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं सदनिका लाटल्या अल्प उत्पन्न गटातल्या आणि तेही कमी उत्पन्न आहे असं दाखवून, कारण त्यांनी त्यासाठी 1989चा हवाला दिला होता, ज्यावेळेला त्यांनी स्वतःची वकिली चालू केलेली होती, उमेदवारीचा काळ होता आणि मग तो हवाला दिलेला होता. पण ते कोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टी काही पटल्या नाहीत आणि मग तुकाराम डिघोळे यांनी गोरगरिबांची घरं यांनी ढापल्याचा आरोप करत एक याचिका दाखल केली. त्याचे सरकारवाडा पोलिसामध्ये 95ला गुन्हा दाखल झाला, त्याचा तपास चालू झाला आणि हे प्रकरण कोर्टात आलं. कोर्टात आल्यानंतर जवळपास 30 वर्ष या प्रकरणामध्ये, 29 वर्ष या प्रकरणामध्ये काही न्यायनिवाडा होत नव्हता. पण माणिकराव कोकाटे यांची ज्या पद्धतीची वक्तव्य चालू होती किंवा ज्या पद्धतीनं माणिकराव कोकाटे वावरत होते त्या पद्धतीनं त्यांच्याकडं बाकीच्या राजकीय पक्षांचं नेत्यांचंही लक्ष होतं. 29 वर्षानंतर 20 फेब्रुवारीला या प्रकरणामध्ये एक निकाल आला. ॲडिशनल चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटनी या प्रकरणामध्ये निकाल देताना असं म्हटलं की माणिकराव कोकाटे यांनी प्राथमिकदृष्ट्या गुन्हा केलेला दिसतोय, त्यांनी खोटी कागदपत्र सादर करून या सदनिका लाटल्याचं दिसतंय आणि याच्यामध्ये सरकारची फसवणूक केल्याचं दिसतंय आणि त्यामुळं माणिकराव कोकाटेंना 2 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली, काही दंडही ठोठावण्यात आला. अर्थात माणिकराव कोकाटेंचं सदस्यत्व त्यावेळेला रद्द झालं नाही, कारण त्यांनी तातडीनं जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल केलं. पण अपील दाखल केल्यानंतर इथून खरी स्टोरी चालू होते. खरं तर अपील दाखल केल्यानंतर अशा पद्धतीच्या केसेसचा निकाल लागायला बऱ्यापैकी उशीर लागतो. पण ही केस म्हणजे फेब्रुवारी 20 ते आपल्याला कल्पना आहे की आता डिसेंबर या सगळ्या काळामध्ये गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये इतक्या वेगानं ती म्हणजे त्याच्या सुनावण्या झाल्या, त्याबद्दलच्या हिअरिंग झाल्या की लोकांना आश्चर्य वाटायला लागलं. लोकांना त्याच्याकडं म्हणजे ही केस अचानकपणे बोर्डावर येणं, त्याच्या सातत्यानं सुनावण्या होणं आणि मग त्याच्यामध्ये परवा 17 तारखेला एक निकाल आला की ज्या निकालामध्ये असं म्हणण्यात आलं की माणिकराव कोकाटे यांना जी शिक्षा ॲडिशनल चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांनी सुनावलेली आहे ती आम्ही कायम करत आहोत, कारण की याच्यामध्ये सकृतदर्शनी गुन्हा झालेला दिसतो आहे आणि या सदनिका अल्प उत्पन्न दाखवून लाटल्याचं दिसतंय. आणि मग गहजब उडाला. त्याचं कारण असं होतं की माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द होऊ शकत होती. माणिकराव कोकाटे यांना याचा फटका बसू शकत होता. माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद धोक्यात आलं आणि मग माणिकराव कोकाटे थेटपणे लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झाले. लीलावती रुग्णालयात दाखल झाल्यानंतर ते not reachable झाले. मग माध्यमांना कळालं आणि मग काय 4 तासात जे अरेस्ट वॉरंट बजवायचं होतं नाशिक पोलिसांना, ते अरेस्ट वॉरंट माणिकराव कोकाटेंना बजवायला त्यांना 2-3 दिवस लागले. काल रात्री नाशिकचे पोलीस आले आणि म्हणजे 17 तारखेला निकाल आला, 19 तारखेला रात्री ते तिथे पोहोचले. त्यांनी बांद्रा पोलिसांशी चर्चा केली, मग डॉक्टरांशी चर्चा केली. तोपर्यंत माणिकराव कोकाटे हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टामध्ये आपण बघितलं की सगळी सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान माणिकराव कोकाटे यांची काल अँजिओग्राफी झाली. त्यांना अँजिओप्लास्टीसाठी नेण्यात येणार आहे असं सांगण्यात आलं, पण ती झाली की नाही माहीत नाही अँजिओप्लास्टी. पण त्या दरम्यान त्यांच्या वकिलांनी बाजू मांडली की ते काय लोकांचे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत आणि त्यांची जर आमदारकी रद्द झाली तर एका प्रकारे हा तिथल्या लोकांवरचा सुद्धा अन्याय आहे, त्यांनासुद्धा हे भोगावं लागू शकतं. माणिकराव कोकाटे हे कॉन्स्टिट्युशनल पदावरती राहिलेले आहेत, ते कुठेही पळून जाणार नाही आहेत, त्यामुळे ते लॉ अबायडिंग सिटीजन आहेत, ते सगळ्या प्रोसिडिंग्जला मदत करतील आणि इथेच सहकार्य करतील, अशा पद्धतीचा युक्तिवाद झाला. सरकारी वकिलांना विचारलं की तुम्ही याला विरोध करताय का, तर ते थेटपणे विरोध करतोय असं न म्हणता ते फॅक्ट्स मांडत राहिले. कोर्ट विचारत राहिलं की तुम्ही विरोध करताय का, त्याच्यावरती ते म्हणाले की मी काही फॅक्ट्स ठेवू इच्छितो. त्याच्यावर कोर्टानं म्हणाले की तुम्ही विरोध करताय की नाही ते सांगा, फॅक्ट्स ठेवू नका. तर त्याच्यावरती त्यांनी अजून वेगळ्या पद्धतीनं काही गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केला सरकारी वकिलांनी, की जे अत्यंत वाटताना फार विचित्र वाटलं, कारण की कोर्ट थेट विचारत होतं की तुम्ही याला विरोध करताय का जामिनाला आणि त्यांच्या कन्व्हिक्शनला स्टे देण्यासाठी. त्याच्यावरती ते थेट आम्ही विरोध करतोय असं न म्हणता ते फॅक्ट्स मांडत राहिले की बघा काय खालच्या कोर्टामध्ये काय काय झालेलं आहे, तिथं कशा पद्धतीचे साक्ष आलेले आहेत, काय लोकांनी म्हटलेलं आहे, कशा पद्धतीनं गैरव्यवहार झालेला आहे वगैरे वगैरे. पण अखेर कोर्टानं तो निर्णय दिला आणि कोर्टानं असं सांगितलं की माणिकराव कोकाटे यांनी प्राथमिकदृष्ट्या असं दिसतं आहे की याच्यामध्ये गुन्हा घडलेला आहे आणि त्यांनी रिव्हिजनसाठी अपील केलेलं आहे, तर आम्ही त्यांच्या शिक्षेला स्थगिती देत नाही, कन्व्हिक्शनला स्टे देत नाही. अर्थात त्यांच्या रिव्हिजन पिटिशनवरती नंतर सुनावणी होईल, पण आम्ही त्यांना 1 लाख रुपयाच्या जातमुचलक्यावरती जामीन देत आहोत. आता हा जामीन माणिकराव कोकाटेंना मिळाल्यामुळे त्यांचा दोन गोष्टींचा फायदा झाला. मधल्या काळामध्ये आधी मुख्यमंत्र्यांनी त्यांना बिनखात्याचा मंत्री ठेवलेलं होतं, मग त्यावरून सुद्धा खूप टीका टिप्पणी होऊ लागल्यानंतर मुख्यमंत्र्यांना माणिकराव कोकाटेंनी आपला राजीनामा पाठवून दिला. तो असाच पाठवला का? मला असं वाटत नाही, कारण की जर त्यांना नैतिकता आणि नैतिकतेची चाड असल्यामुळे आणि न्याय सुसंगत वर्तन ठेवण्यासाठी म्हणून मी राजीनामा देत आहे असं त्यांच्या राजीनाम्याचा मजकूर होता साधारणतः, तर मग ती चाड, नैतिकतेची चाड 17 तारखेलाच यायला असायला हवी होती आणि त्यांनी त्याच वेळेला राजीनामा द्यायला पाहिजे, पण तसं त्यांनी केलेलं नव्हतं. त्यांनी राजीनामा काल 19 तारखेला दिला. त्याच्या आधी मुख्यमंत्र्यांनी गव्हर्नरला पत्र लिहून त्यांच्याकडचे पोर्टफोलिओ अजित पवारांकडे शिफ्ट केले, म्हणजे त्यांना बिनखात्याचं मंत्री ठेवलेलं होतं. अर्थात या टीका टिप्पणीनंतर त्यांना दूर करण्यात आलं. पण मुद्दा असा आहे की मग माणिकराव कोकाटे हे ज्या पद्धतीची भाजपला एका प्रकारे दूषणं देणारे वक्तव्य करत होते, त्याच्यामुळे हा सगळा एपिसोड घडलाय का, हा प्रश्न. माणिकराव कोकाटे खूप सोशल मीडियामध्ये चर्चा चालू झाली की माणिकराव कोकाटे भाजपबद्दल जे सातत्यानं बोलतायत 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 त्याच्यामुळं त्यांना हे भोगायला लागलं, त्याच्यामुळे ही केस काय वेगानं चालली, त्याच्यामुळे त्यांना ही शिक्षा झाली. माझं असं म्हणणं आहे की ती न्यायालयीन बाब आहे, त्याच्यामध्ये असा दावा व्यक्तिशः मी करू शकत नाही किंवा व्यक्तिशः मी करू इच्छित नाही की माणिकराव कोकाटेंना त्यामुळं त्यांची केस फास्ट ट्रॅकवर आली आणि त्यांना शिक्षेपर्यंत पोहोचवलं. पण माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यामुळं भाजप दुखावलीच नाही असं म्हणणं भोळेपणाचं ठरेल, भाबडेपणाचं ठरेल. भारतीय जनता पक्ष हा प्रत्येक विधान, प्रत्येक नेत्याचं विधान अत्यंत गांभीर्यानं घेतो, किंबहुना त्या विधानाची व्यवस्थित परतफेड करतो. जर अशा पद्धतीनं सातत्यानं जर कोणी पक्षाला टार्गेट करत असेल, नेत्यांना टार्गेट करत असेल, तर त्यांना योग्य पद्धतीनं जागा दाखवण्याचा इतिहास भारतीय जनता पक्षानं दाखवून दिलेला आहे आणि त्याची अनेक उदाहरणं आपल्याला माहिती आहेत. मग त्यामध्ये तुम्ही आत्तापर्यंत जे लोक काँग्रेस NCPमध्ये होते त्यांची अख्खी यादी काढून बघितली, भाजपमध्ये ज्यांनी प्रवेश केला त्यांची, तर त्यांनी आधी भाजपबद्दल काय काय वक्तव्य केली होती, मग त्यांच्या मागे कुठल्या कुठल्या चौकशांचा ससेमिरा लागला, मग ते कुठल्या कुठल्या प्रकरणांमध्ये ते अडकत गेले आणि मग त्यांना नेमका कशा पद्धतीनं त्यांचा भाजप प्रवेश झाला किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्यावरती कारवाया झाल्या आहेत, याचा जर नुसता आढावा घेतलात तुम्ही तर तुम्हाला या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या नीटपणे सुट्ट्या सुट्ट्या बघता येतील. त्यामुळं माणिकराव कोकाटेंनी हे जे काही विधान केलेलं होतं की मी महाराष्ट्रात फिरत असताना पाहतो की संपूर्ण राज्यात महायुतीमध्येच आपसात लढाई आहे, निवडणुकीत संघर्ष हा युतीतच आहे, विरोधी पक्ष तर कुठं दिसतच नाही, आपल्याकडे थोडासा उबाठा दिसतो तोही बाटलेला आहे, पण भाजप तर पूर्णपणे बाटलेला पक्ष आहे, भाजपाचे काहीच राहिलेले नाही, इकडून फोड तिकडून फोड, फोडाफोडीमध्येच त्यांचं आयुष्य चाललंय, त्यांचे बिचारे जुने कार्यकर्ते घरी बसले आहेत. या वाक्याला खूप काही भाजपनं स्पोर्टिंगली घेतलं असेल असं मला अजिबातही वाटत नाही. त्यामुळंच जी केस 29 वर्ष चालली त्या 29 वर्षाच्या केसमध्ये जो पहिला निकाल आला आणि त्या निकालानंतर जी नगरपरिषदेची इलेक्शन झाली आणि नगरपरिषदेच्या इलेक्शनमध्ये माणिकराव कोकाटेंनी ज्या पद्धतीचा प्रचार केला आणि त्या प्रचारानंतर खूप वेगानं जिल्हा न्यायालयामधून जो निर्णय आला त्याचा काही संबंध आहे का, हा प्रश्न मात्र लोकांच्या मनामध्ये उपस्थित होतोय. त्याच्यामध्ये न्यायालयावर आम्ही कुठलीही शंका घेत नाही आहोत, ना त्याच्यावर आम्ही भाष्य करतोय. ज्या पद्धतीची चर्चा सोशल मीडियावरती आहे त्याचा फक्त हा सिक्वेन्स लावण्याचा प्रयत्न होता. बाकी माणिकराव कोकाटेंचं करिअर तर तुम्हाला माहितीच आहे. 99ला ते आधी काँग्रेसमध्ये होते, 99ला NCP झाले, तिकीट मिळालं नाही, मग शिवसेनेत गेले, 99ला जिंकून आले, 2004ला जिंकून आले, 2009ला राणेंसोबत गेले, मग परत जिंकून आले काँग्रेसमध्ये, 2014ला भाजपात गेले, तिथे निवडणूक हरले आणि 2019ला 24ला परत ते प्रतिनिधित्व करतायत. मला असं वाटतं की कोकाटेंच्या एकूण राजकीय काय म्हणूयात आपण की आत्तापर्यंतचा जर प्रवास बघितला तर त्या प्रवासामधला सर्वात कठीण काळ जर कुठला असेल तर तो मला असं वाटतंय की गेल्या 3-4 दिवसांमधला असेल. पण आता कोकाटेंना शांत झोप आज लागेल. त्याचं कारण असं आहे की कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती दिलेली नाही आहे, पण त्यांचा तुरुंगात जाण्याचा जो मार्ग होता तो मात्र तुर्तास तरी रोखला गेलेला आहे आणि त्या रोखले गेलेल्या मार्गाने manikrao kokate थोड्या काळासाठी का होईना मला असं वाटतं की निश्चिंत झालेले आहेत. ती निश्चिंतता किती दिवस माणिकराव कोकाटेंना काय म्हणू आपण त्याला अनुभवायला मिळते हे माहिती नाही आहे. पण एक गोष्ट खरी आहे की जी याच्यातून काय अधोरेखित झाली ती म्हणजे माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत जो न्याय विधानसभा अध्यक्षांनी जितका वेळ घेतला अभ्यास करायला, जितका निष्पक्षपातीपणाचा काय म्हणतात त्याला एका प्रकारचा अंगरखा ओढण्याचा प्रयत्न केला आणि न्याय सुसंगत वागण्याचा प्रयत्न केला, त्यापेक्षा 100 पट अधिक वेगानं ते सुनील केदार यांच्या प्रकरणामध्ये वागलेले होते. सुनील केदार यांना त्यांनी म्हणजे एका 24 तासाच्या आत त्यांची आमदारकी काढून घेतलेली होती आणि त्यांना पदावरून दूर केलेलं होतं. मग प्रश्न असा आहे की तीच न्याय सुसंगत भावना मला असं वाटतं की माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत का दाखवण्यात आली नाही, हा प्रश्न आहे. तो वेग, ती न्यायभावना, तो निष्पक्ष भाव राहुल नार्वेकरांचा कुठं हरवला आहे, गेल्या 3 दिवसात त्यांना तो का मिळाला नाही, हा प्रश्नही उरतोच. बाकी राजकारण काय आहे हे जनतेला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. जाता जाता राजकारणामध्ये काय हे एकमेकांना कौरव ठरवत असतात, पण एक खूप कविता भारी आहे, ती कविता याला खूप सूट करते म्हणून मी तुम्हाला सांगतो. कौरव कोण पांडव कोण, कौरव कोण पांडव कोण, टेढ़ा सवाल है, दोनों ओर शकुनी का फैला कूटा जाल है, धर्मराज ने छेड़ी नहीं जुए की लत है, हर पंचायत में पांचाली अपमानित है, बिना कृष्ण के आज महाभारत होना है, कोई राजा बने रंक को तो रोना है. हे प्रॉब्लेम काय आहे की या काळामध्ये कृष्ण नाही आहे, जो यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मनः सृजाम्यहम हा संदेश देणारा कृष्ण नाही आहे. त्याच्यामुळं अशा प्रकरणांमध्ये लोक सत्ताधारी अडकतात पण, सुटतात पण, सेफ होतात पण, विरोधक अडकतात पण, घरी जातात पण, आमदारकी खासदारकीसुद्धा रद्द होते, अगदी राहुल गांधींची झाली. त्यामुळं हा भाव जो आहे तो भाव आत्ता या क्षणाला निष्पक्षपातीपणाचा शोधावा लागेल. बाकी तुमच्याही काही कमेंट असतील तर त्या निश्चितपणे नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळून जातील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak. किती वेळ आहे?